नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाचा जो सप्ताह आहे तो कधीपासून सुरू होणार आहे? तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचं पारायण करायचं असेल सप्ताह काळात तर ते कधी सुरू करावं हे आपण बघूया. त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे नॉर्मली गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की पडतात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. जसं की सुतक असेल, मासिक पाळी असेल, मग कसं सुरू करू, काय करू, सांगता कशी करावी, सातव्या दिवशी करावी का आठव्या दिवशी करावी, म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी करावी का दुसऱ्या दिवशी करावी, आणि अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला सात दिवसांचं पारायण दत्त जयंती निमित्त करायचं असेल तर याची सुरुवात तुम्ही आठ डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी करू शकता. या दिवशी जर आपण पारायणाला सुरुवात केली तर पारायणाचा सातवा दिवस जो आहे तो चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी येतो आणि चौदा डिसेंबरलाच आहे दत्त जयंती, म्हणजे आपली पारायणाची सांगता जी आहे ती चौदा तारखेला येते. त्याच्यामुळे आठ तारखेला तुम्हाला गुरुचरित्र पारायण साप्ताहिक जे पारायण आहे त्याला सुरुवात करायची आहे. आता इथे प्रश्न येतो की पारायणाची सांगता सातव्या दिवशी करावी का आठव्या दिवशी करावी? तर बरेच जण बघा पारायणाची सांगता जी आहेत ती आठव्या दिवशी करतात. पण माझं पर्सनली सांगायचं झालं तर माझ्या घरामध्ये आता कित्येक वर्षापासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण होतं, तर आम्ही किंवा मी कधीच पारायणाची सांगता जी आहे ना ती आठव्या दिवशी केलेली नाहीये. मी एवढे वर्ष झालं वर्षानुवर्ष पारायणाची सांगता जी आहे ती सातव्याच दिवशी करते. सातव्या दिवशीचे जे अध्याय असतात आपले त्रेचाळीस ते त्रेपन्न सॉरी चौवेचाळीस ते त्रेपन्न ते पूर्ण वाचन करते आणि त्याच दिवशी सांगता करते. बाकी तुम्ही आठव्या दिवशी करत असाल तर आठव्या दिवशी सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला जर आठव्या दिवशी सांगता करायची असेल तर तुम्ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार म्हणजे चौदा तारखेला शनिवारी दत्त जयंती आहे तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला तुम्ही सांगता करू शकता जर तुम्हाला आठव्या दिवशी करायची असेल तर. बाकी सातव्या दिवशी करायची असेल तर आपल्याला चौदा तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. आणि मी माझं पर्सनली जर तीन दिवसांचं पारायण केलं कोणत्या महिन्यामध्ये तर तिसऱ्याच दिवशी पारायणाची सांगता जी आहे ना ती करत असते. आता प्रश्न येतो तो म्हणजे की मासिक पाळीचा. ताई मग या सप्ताहाची म्हणजे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात आठ तारखेला करायची आहे, मग त्या दिवशी तुमच्या पिरियडचा चौथा दिवस असेल किंवा पाचवा दिवस असेल किंवा तुम्हाला सुतक आलेलं असेल, मग अशा वेळेला कसं करायचं? बरेच जण काय म्हणतात की माझ्या पिरियडचा आज पाचवा दिवस आहे मग मी पारायणाला सुरुवात करू शकते का, किंवा माझ्या पिरियडचा चौथा दिवस आहे मी डबल डोकं ठेव डोकं धुवून एकदा म्हणजे डोकं धुवून आणि परत एकदा डोकं धुवून वाचनाला सुरुवात करू शकते का? तर बघा, डोकं धुण्यावर पारायणाला बसण्याचा संबंध नाहीये. तुम्ही भले दोन वेळा डोकं धुवा नाही तर दहा वेळा धुवा, तुम्हाला जर फ्लो सुरू असेल तर तुम्ही पारायणाला सुरुवात कशी करणार याचा विचार करावा. भले तुमचा पिरियडचा फिफ्थ डे आहे, बऱ्याच जणांना या दिवशी सुद्धा फ्लो असतो, तुमचा फिफ्थ डे आहे पण तुम्हाला फ्लो सुरू आहे, तुम्ही पारायणाला सुरुवात नाही करू शकणार.
तुम्हाला जर फिफ्थ डे आहे आणि तुम्हाला फ्लो पूर्णपणे बंद आहे तर अशा वेळेला पाचव्या दिवशी डोक्यावरून स्नान करून आपण पारायणाची सुरुवात करू शकतो. आता इथे असं सुद्धा विचारलं जाईल की माझा फोर्थ डे आहे आणि मला फ्लो नाहीये, मी पारायणाची सुरुवात करू का? नका करू. पाचव्या दिवशी सुरुवात, तुमचा पाचवा दिवस त्या दिवशी असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. मग पिरियड्स आहेत पण मला पारायण करायचं आहे, अशा वेळेला काय करायचं, तुमच्या घरातील जी इतर मंडळी आहेत त्यांना तुम्ही पारायण करायला लावा, त्यांच्याकडून तुम्ही पारायण करून घ्या या सप्ताह काळामध्ये. आणि कोणी नसेलच पारायण करायला घरामध्ये, कोणी तुम्हीच एकटे करणारे आहात, तर अशा वेळेला काय करा की चला ही सेवा शक्य नाही, मग जेव्हा पिरियड्स वगैरे सगळे होतील तर तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय दत्त जयंतीपर्यंत वाचा. दुसऱ्या ज्या सेवा आहेत सारामृत पारायण किंवा संक्षिप्त गुरुचरित्र हे तुम्ही करू शकता. हे मोठं साप्ताहिक जे गुरुचरित्र आहे सात दिवसांचं पारायण, हे तुम्ही काय करा मग थोडंसं पोस्टपोन करा आणि दत्त जयंती झाल्यानंतर कधीही तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही सात दिवसांचं पारायण जे आहे ते करू शकता, काहीही हरकत नाही. आणि तुम्हाला सुतक असेल तरी सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकत नाही. दत्त जयंती झाल्यानंतर कधी तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी करावीच लागते का? तर बघा, तुमचं घर मोठं आहे, तुमच्या घरामध्ये भरपूर जागा आहे, अशा वेळेला आपण गुरुचरित्र पारायणाची मांडणी करून तिथे पारायण केलं तर अतिशय उत्तम राहील. आणि सात दिवस जर आपण पूजा मांडणी केली तर ती उचलायची नाहीये. पहिल्या दिवशी जर आपण पूजा मांडणी केली तर ती डायरेक्ट आपल्याला पारायणाची सांगता केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उचलायची असते, हलवायची असते. हे तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही पूजा मांडणी करा आणि तिथे पारायण करू शकता. पण घर छोटं आहे, घरामध्ये जागा नाहीये, अशा वेळेला आपण देवघरासमोर बसून पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. आता पूजा मांडणी करायची असेल तर जिथे पूजा मांडणी करणार आहोत तर ती जागा अशी ठरवा की सात दिवस इथून मला ही पूजा मांडणी उचलायची गरज पडणार नाही, पूजा मांडणी हलवावी लागणार नाही. ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्या जागेवर खाली फरशीवर अगोदर स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर चौरंग ठेवायचा किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं, भिंतीला टेकून दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा. दत्त महाराजांचा फोटो नसेल, स्वामींचा फोटो असेल तर तो ठेवायचा. मूर्ती असेल दत्त महाराजांची किंवा स्वामींची ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर संपूर्ण हे सात दिवस तुम्ही दिवा जो आहे तो अखंड राहू देऊ शकता, म्हणजे सात दिवस अखंड दिवा राहू देऊ शकता तेलाचा. बाकी हे शक्य नसेल तर जोपर्यंत आपण पारायण करतोय तोपर्यंत तरी जो दिवा आहे तो आपल्याला चालू ठेवायचा आहे, तेवत ठेवायचा आहे. माझं पर्सनली सांगायचं झालं तर मी पारायण करत असताना सात दिवस काही अखंड ठेवत नाही, पण जेव्हा मी पारायण करते त्यावेळेला तेलाचा तुप दिवा जो आहे तो तर लावतेच, पण त्यासोबत एक तुपाचं निरांजन सुद्धा आवर्जून लावते. तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण फोटो ठेवलेला आहे, फोटोच्या समोर थोडीशी तांदळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू टाकायचं, त्याच्यावर तांब्याचा तांब्या ठेवायचा, स्वच्छ पाणी भरायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपार सुपारी पाच आंब्याची पानं पानं जी आहेत किंवा पाच खाऊची पानं आहेत ती त्यावर ठेवायची आणि त्याच्यावर एक नारळ ठेवायचा. हा जो नारळ आपण कलशावर ठेवतोय हा कोणी आपल्याला ओटीत दिलेला किंवा दुसऱ्यांकडून आलेला नसावा. स्वतःच्या पैशांनी हा ठेवायचा जो नारळ आहे तो आपण विकत आणायचा आहे. पाणीदार नारळ असावा, कोरडा आतून असलेला नारळ कधीही ठेवायचा नाही. तर समोर कलशाची मांडणी करायची आणि चौरंग वगैरे जर मोठा असेल तर तिथे ग्रंथ तुम्ही ठेवू शकत असाल तर समोर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. बाकी त्या चौरंगावर जागा नसेल तर ग्रंथ वाचण्याचं स्टँड तुमच्याकडे असेल तर त्यावर ग्रंथ ठेवायचा किंवा अजून एक छोटासा पाट किंवा चौरंग त्यावर वस्त्र अंथरायचं, ब्लाऊज पीस अंथरायचं जे वापरलेलं नाहीये, धुतलेलं नाहीये, आणि त्यावर हा जो आपला ग्रंथ आहे तो तिथेच आपल्याला पूजा मांडणीच्या समोर ठेवायचा आहे. आता दररोज जेव्हा आपण वाचनाला सुरुवात करणार आहोत त्याही अगोदर सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर रोज किती अध्याय वाचायचे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. सात दिवसांचं पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून जर तुम्हाला सातव्या दिवशी पारायणाची सांगता करायची असेल तर आपण लगेच सांगता करू शकतो आणि आठव्या दिवशी करायची असेल तर सातव्या दिवशीचे पूर्ण अध्याय सगळे वाचून घ्यायचे आणि आठव्या दिवशी फक्त सांगता आपल्याला करायची आहे. आता दररोज वाचन करत असताना या सप्ताह काळामध्ये नैवेद्य काय दाखवायचा, आरती कशी करायची, कधी करायची, कोणती करायची ते बघूया. तर दररोज काय करायचं, आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत की अखंड दिवा असेल तर तो तर तेवतच असणार आहे, धूप अगरबत्ती लावायची, त्या पूजेला जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे फूल वगैरे कालचे आहेत ते काढून घ्यायचे आणि आजचे नवीन फुलं जे आहेत ते अर्पण करायचे, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला पूजेला नमस्कार करायचा, बसायला आसन घ्यायचं आणि आपल्याला जे काही त्या दिवशीचे अध्याय आहेत ते वाचन करून घ्यायचे. अध्याय वाचन झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, साखर असेल, खडीसाखर असेल, कोणतंही एक फळ असेल किंवा स्पेशली तुम्ही शिरा बनवा, काहीतरी गोड बनवा, याचा नैवेद्य दररोज तुम्हाला दाखवायचा आहे. आपलं वाचन झालं की नैवेद्य दाखवायचा, पण तुम्हाला हवं असेल तर सकाळी आपलं वाचन झाल्यानंतर पण नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला ग्रंथाला या पूजेला तरी सुद्धा चालतो. आणि नैवेद्य दाखवून झालं, आपले पूर्ण अध्याय वाचून झाले, नैवेद्य दाखवला, त्यानंतर आरती करायची आहे. आरती कोणती करायची, सुरुवातीला गणपतीची सुख करता दुःख हरता, त्याच्यानंतर दत्त महाराजांची. दत्त महाराजांची तुम्ही कोणतीही करू शकता, पण मी पर्सनली त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार ही जी आरती आहे ना ती म्हणते. आणि तुम्हाला हवं असेल तर त्याच्यानंतर तुम्ही स्वामींची आरती घेऊ शकता, त्याच्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत या पद्धतीने पाच आरत्या तुम्ही घेऊ शकता किंवा फक्त गणपतीची आणि दत्त महाराजांची आरती घेतली तरी सुद्धा चालू शकतो.
दररोज तुम ही आपण सकाळी पारायण झाल्यानंतर आरती करायची. तुम्हाला हवं असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही नैवेद्य आणि आरती सेम या आरती रिपीट करू शकता. दोन्हीही वेळा केलं तर अतिशय उत्तम, बाकी शक्य नसेल तर पारायण झाल्यानंतर आपण केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता दररोज आपण हे वाचनाला सुरुवात कशी करायची, डायरेक्ट अध्याय वाचायचे का, तर सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं, त्याच्यानंतर एक माळ shreeswamisamarth या मंत्राची घ्यायची, एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर आपले जे अध्याय आहेत त्या त्या दिवशीचे ते ते आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने वाचन करायचं आहे. आणि दररोज रात्री जेव्हा गुरुचरित्र पारायण करतात तर त्यावेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण जे आहे ते तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी आवर्जून करा. पण विष्णू सहस्त्रनाम संस्कृत असल्यामुळे उच्चार तुम्हाला करता येत नसतील तर अशा वेळेला तुम्ही दररोज रात्री दिवे लागण्याच्या वेळेला किंवा झोपण्याच्या पूर्वी विष्णू सहस्त्रनाम मोबाईलवर किंवा तुम्ही टी व्हीवर ऐकू शकता किंवा तुम्ही जिथे मांडणी केलेली आहे पूजा मांडणी तिथे बसा, मोबाईलवर विष्णू सहस्त्रनाम लावा, हात जोडून फक्त बसा, असं केलं तरी सुद्धा चालेल जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर. आता जो आपण नैवेद्य दाखवत आहोत फक्त सकाळी किंवा सकाळ संध्याकाळी, तर नैवेद्य दाखवल्यानंतर अर्धा पाऊण तास किंवा तासभर तिथे ठेवायचा आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे ना तुम्ही ग्रहण करायचा आहे. तो नैवेद्य बाहेरच्यांना द्यायचा नाही, तुम्ही स्वतः खा किंवा तुमच्या घरातील जे सर्व मंडळी आहेत सर्वांनी तुम्ही तो प्रसाद म्हणून घेऊन खाऊ शकता. दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण कसे करावे याचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार पारायण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये पारायणाबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे कसं करायचं काय ही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि ही जी पूजा मांडणी आहे, समजा सातव्या दिवशी तुम्ही पारायणाची सांगता केली तर आठव्या दिवशी ही सगळी पूजा मांडणी उचलायची आहे आणि तुम्ही आठव्या दिवशी जर पारायणाची सांगता केली तर नवव्या दिवशी ही जी मांडणी आहे ती तुम्हाला उचलायची आहे. पण बरेच जण काय करतात की संध्याकाळीच उचलून वगैरे ठेवतात. तुम्ही असं करत असाल तर करू शकता, पण मी असं करत नाही. समजा सातव्या दिवशी मी पारायणाची सांगता केली तर आठव्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजेच्या वेळी मी ही जी मांडणी आहे ना ती सगळी उचलते, मग फोटो मूर्ती जे आहेत ते देवघरामध्ये ठेवते, म्हणजे मग पूजेसाठी ती आपल्याला घेता येतात. ते या पद्धतीने आपण करू शकतो. नमस्कार.